नमस्कार मित्रांनो, A R Auto Spare Hub चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पुन्हा आज आपण एक नवीन विषय, एक नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर आलेलो आहोत. तर आजचा विषय असा आहे की आपण शॉप तर सुरू केलेलं आहे, दुकान तर सुरू केलेलं आहे, पण आपलं शॉप म्हणावं तसं चालत नाही, धंद्यामध्ये ग्रोथ येत नाही. तर काय कारणं असतील? तीच आपण एक पाच कारणं आहेत ना आपण शोधून काढलेली आहेत. त्या जर पाच कारणांवरती जर तुम्ही व्यवस्थित अभ्यास केलात तर तुमच्या धंद्यामध्ये नक्कीच यश तुम्हाला येईल. तर चला, वेळ न दवडता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता याच्यामध्ये पहिली ट्रिक कोणती? तर बघा, आपल्याकडे जेव्हा ग्राहक येतो ना तेव्हा आपल्याकडे आपण स्पेअर पार्ट जो असेल तो त्याला दाखवतो, जो एका प्रकारचाच आपल्याकडे असतो. मग तो कधी कधी काय काय लोक नुसते जेन्युअन ठेवत असतात, तर त्याला ते जेन्युअन दाखवतो, पण त्याला तो महाग वाटत असतो की तो महाग स्पेअर पार्ट परचेस कसा करेल, त्याला स्वस्तातला हवा असतो, पण तो आपल्याकडे नसतो. आपण एकच क्वालिटी ठेवून बसलेलो असतो, त्याच्यामुळे तो गिऱ्हाईक तुमच्याकडे रिटर्न जातो. आता जेन्युअन परचेस करणारे सिलेक्टेड लोकच असतात की त्यांना जेन्युअनच पाहिजे, पण असे खूप सारे लोक आहेत की त्यांना मिडल आणि लोएस्ट किमतीचा पण स्पेअर पार्ट लागत असतो. म्हणून आपल्याकडे आहेत ना साधारण जे रनिंग आयटम जे आहेत, जे फास्ट मुव्हिंग आयटम असतात, ते साधारण तीन प्रकारचे असावेत. उदाहरणार्थ एक जेन्युअन, दुसरा मिडलचा असतो आणि तिसरा लोएस्ट किमतीचा. हे तिन्ही पर्याय त्याच्याकडे ठेवायचे. त्याला सांगायचं, बाबा हा एक कंपनीचा ओरिजिनल पार्ट आहे, ह्याची किंमत शंभर रुपये आहे, तो तुला टेन टक्के डिस्काउंटने भेटेल. दुसरा तोच आयटम त्याला वेंडरमध्ये दाखवायचा की बाबा याची किंमत एकशे वीस रुपये आहे, पण तुला वीस तीस टक्के डिस्काउंटमध्ये भेटेल. तिसरा आयटम जो लोएस्ट असेल तर त्याला सांगायचं, बाबा याची किंमत आहे ऐंशी रुपये, हा तुला चाळीस रुपयाला पडेल. तो त्याला योग्य वाटेल ना की बाबा इथे मला सगळे ऑप्शन आहेत, चाळीस रुपयावाला चाळीस रुपयाचा घेऊन जाईल, ज्याला मिडलमधला पाहिजे तो तुमचा ऐंशी रुपयावाला घेऊन जाईल, आणि ज्याला जेन्युइन पाहिजे तो शंभर रुपयावाला घेऊन जाईल. ह्याच्याने काय होईल माहिती आहे का, तुमचे ते तिन्ही जे गिऱ्हाईक आहेत ना त्यातला एक सुद्धा गिऱ्हाईक रिटर्न जाणार नाही. पहिल्या गोष्टीत तुमचा सेल वाढला, जो की गिऱ्हाईक तुमचा रिटर्न जाणारा होता, असं तुमच्याकडे होत असेल तुम्ही लक्षात घ्या की तुमच्याबरोबर असं झालेलं पण असणार आहे. तर तो ग्राहक तुमचा आला कंटिन्यू तुमच्याकडे, तुमचा सेल वाढला तिथे, बरोबर आहे. आता आपण दुसरी गोष्ट बघूया. आता दुसरी गोष्ट म्हणजे काय आहे माहिती आहे का, की तो पार्ट जो आपल्याकडनं कस्टमर न्यायला येतो ना आणि आपल्यासमोर समजा गॅरेज असेल आपला किंवा आपला मेकॅनिक आपण बसवलेला असेल, तर त्याला फिटिंग फ्री देतो असं कधीच बोलू नका. लक्षात घ्या, फिटिंग फ्री देणं हा धंदा वाढवण्याचा अजिबात टेक्निक नाही आहे. फिटिंग फ्री देतो बोलू नका, त्याला एवढंच बोला की तुमचा हा पार्ट तुम्हाला जर बसवून घ्यायचा असेल तर मी तुम्हाला लवकरात लवकर बसवून द्यायला सांगतो, म्हणजे तुमचा वेळ वाचेल. त्याला क्विक फिटिंगची सर्व्हिस द्या, फ्री सर्व्हिस देऊ नका. कुणालाही फ्री असं लगेच आवडत पण नसतं. फ्री ठीक आहे, तेवढ्यापुरती वाटतं माणसाला की फ्री दिलं की आपण चांगला बिझनेस होईल, पण तुमचा लॉस करता तुम्ही त्या मेकॅनिकलची मजुरी घालवत असता. त्याच्यामुळे फ्री तुम्ही त्याला देऊ नका, त्याला क्विक फिटिंग करून द्या, त्याच्याकडे दोन पैसे कमी घ्या डिस्काउंटमध्ये, पण फ्रीची सवय लावू नका त्या गोष्टीत.
तिथेही तुमचा त्या जो स्पेअर पार्ट न्यायला ग्राहक आलेला असतो त्याला समजतं की बाबा इथनं पार्ट घेतला की लगेच फिटिंग करून आपल्याला मिळतोय, तो दुसरीकडे जाईल का? नाही जाणार. तिथे परत तुमचा ग्राहक वाढला, तुमचं सेल तिथेही वाढला. ह्या दोन प्रकारचं मी तुम्हाला सांगितलं सेल वाढवण्याच्या पद्धतीमध्ये. हे दोन्ही प्रकारेवर एक लक्षात ठेवा की अशा प्रकारे तुम्ही टेक्निक वापरून तुमचा हा सेल वाढवू शकता. आता आपण बघूया तिसरं. प्रत्येक दुकान आपल्या दुकानासमोर आपला काउंटर असतो. काउंटरवरती कस्टमर आपला बिल करायला येतो. जेव्हा कस्टमर काउंटरवर बिल करायला येतो ना, तेव्हा त्याच्या नजरेत पडतील अशा ॲक्सेसरीज, छोट्या छोट्या ॲक्सेसरीज असतात आपल्याकडे. खूप साऱ्या ॲक्सेसरीजमध्ये हजारो प्रकार आहेत. माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की रोज मी शॉर्ट व्हिडिओ ॲक्सेसरीजचे पाठवत असतो. जे माझे सबस्क्रायबर आहेत, जे माझ्या नेहमी डेलीचे डेली व्हिडिओ बघतात, त्यांना ॲक्सेसरीज म्हणजे काय हे सांगायची गरज लागत नाही. तर ते आपल्या काउंटरवरती आहे ना ॲक्सेसरीजचे एक पाच सहा आयटम लावून ठेवायचे. ह्याच्यावर काय होतं माहिती आहे का, तो जेव्हा काउंटरवर बिल करायला येतो आणि त्याचं लक्ष जातं काउंटरवरती की हे काय आहे छोटं, तो हातात घेऊन बघतो. त्यांच्या प्राईस पण काही जास्त नसतात. तो त्यातला एक एखाद दुसरा आयटम परचेस करतो तुमच्या हाताबरोबर. जो त्याला घ्यायचा नसतो तो तुमच्याकडे ॲक्सेसरीज परचेस करायला आलेला नसतो, तो त्याचं काम करायला आलेला आहे, पण त्यांच्या नजरेत ते दिसलं. मोठमोठे शॉप, मोठमोठे मार्टवाले बघा, त्यांच्या काउंटरवरती तुम्ही कधीही बघा की तिथे असे आयटम लावलेले असतात. आता तुम्ही उदाहरणार्थ वेलनेस मेडिकल घ्या. मेडिकलला तुम्ही कधी बघितलात तर लहान मुलांचे लॉलीपॉप लावलेले असतात काउंटरवरती. जेव्हा आई वडील बिल करायला जातात तेव्हा त्यांच्या हातातलं मूल ते बघतो, तर ते एवढं महागडं लॉलीपॉप असतं, पण ते वड आई वडिलांना त्यांना घेऊन द्यावं लागतं. ही एक टेक्निक तरी वापरलेली आहे. तशीच टेक्निक आपण पण वापरायची असतात. ह्या बिझनेसमध्ये छोट्या छोट्या टेक्निक असतात, ह्या कोण तुम्हाला सांगायला येत नाही, पण ह्या आपल्या आपण तयार करून वापरायच्या असतात. आणि हेच काम आम्ही करत असतो की तुम्हाला प्रत्येक वेळी बिझनेसमध्ये ज्या ज्या त्रुटी येतात, ज्या ज्या कुणाला लक्षात येत नाहीत की बारीक बारीक असतात पण आपल्याला लक्षात येत नाहीत, ते आम्ही सांगण्याचं आमचं काम असतं आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर ही तुम्ही एक तिसरी टेक्निक वापरून बघा, तुमचा आणखीन सेल वाढतो की नाही बघा. काउंटरवरती अशा तऱ्हेने लावून ठेवा की तो त्याचं लक्ष जाणार नाही, तो तुमच्याकडनं परचेस घेणार आणि परचेस करताना त्याला नक्की त्याच्यावर थोडासा तुम्ही डिस्काउंट द्यायचा. ही एक सवय ठेवा, डिस्काउंट देण्याची सवय ही तुमच्याकडे असली पाहिजे. चौथी ट्रिक म्हणजे जेव्हा आपण त्याला बिल बनवतो तर त्यांना मॅन्युअली तर आपण बिल देणारच आहे, प्लस ते बिल आहे ना तुम्ही त्यांना WhatsApp वर पण सेंड करण्याची सवय ठेवा. काय होतं माहिती काय, WhatsApp वर तुम्ही सेंड केलात की त्याच्या खाली मेसेज टाकायचा, सर तुम्ही आजच्या डेटला ऑइल चेंज केलेलं आहे तुमच्या गाडीमधलं, दोन महिन्यांनी तुमची ह्या डेटला तुमचं ऑइल चेंज करावं लागणार आहे, आणि त्याचा रेकॉर्ड आपल्याकडे पण ठेवायचा. त्यामुळे काय होतं, त्या कस्टमरच्या लक्षात येतं की आपलं ऑइल चेंज करायची डेट काय आहे ती. मग आपण त्या डेटच्या अगोदर त्याला रिमाइंड करायचं. रिमाइंड केल्यावर कस्टमरला वाटतं की बाबा आता आपल्याला ऑइल चेंज करायला झालेलं आहे, आपल्याला दुकानदाराने स्वतःहून सांगितलेलं आहे, त्यामुळे आपल्याला ऑइल चेंज करणं आहे, की तो तुमचा रिपीट कस्टमर म्हणून तुमच्याकडे वापस येतो. कस्टमर जोपर्यंत रिपीट होत नाहीत तोपर्यंत तुमचा बिझनेस कधीच ग्रोथ करणार नाही. वन टाइम कस्टमरवर बिझनेस होत नाही, एक लक्षात ठेवा. आता पाचवी टिप तुम्हाला सांगतो. आजूबाजूचे जेवढे गॅरेजवाले आहेत त्यांच्याबरोबर नेटवर्क तुमचं एकदम फिट असलं पाहिजे, त्यांच्याशी बॉन्डिंग तुमचं चांगलं असलं पाहिजे. त्यांच्याबरोबर कॉम्पिटिशन करायचं नाही, त्यांच्याशी बॉन्डिंग करा व्यवस्थित, कारण गॅरेजवाले हे तुमचे रेग्युलर येणारे कस्टमर असतात, हे लक्षात ठेवा. त्यांना काय लागतं, त्यांना तुम्ही जर क्विक सप्लाय दिलात, मग त्यांना गॅरेजमधनं त्यांचा तुम्हाला फोन आला की हा पार्ट तुमच्याकडे आहे का, हाय म्हणायचं, माझ्याकडे पार्ट असेल तर हाय सांगा, तुम्ही येऊ नका, मी माणूस पाठवतो लगेच तुमच्या गॅरेजला पार्ट देतो. जवळच्या जवळ असेल तर तुम्ही ही सर्व्हिस द्यायला काही हरकत नाही. त्याच्याने तो तुमच्यावर आणखीन विश्वास करतो आणि तो तुम्हाला दररोज वेगवेगळ्या ऑर्डर द्यायला सुरुवात करतो. काही पार्ट लागू दे त्याला, तो पहिला फोन तुम्हाला करणार. त्याला माहिती आहे माझा वेळ वाचतोय, मी माझ्या गाडीचं काम करतोय आणि मला स्पेअर पार्ट हातात हातात मिळतोय, प्लस मला डिस्काउंटसुद्धा चांगला देत आहेत. तर ह्याप्रमाणे जर तुम्ही केलात ना तर आणखीन तुमचा ग्राहक वाढतो, तुमचा बिझनेस ग्रोथ व्हायला मदत होते. काय काय गॅरेजवाले असतात तुम्हाला डायरेक्ट कस्टमर पाठवतात, ज्यांचं तुमच्याशी चांगलं बॉन्डिंग जमलेलं असेल ते, त्यांच्याकडे जर स्पेअर पार्ट नसेल, त्यांना वेळ नसेल, लांबचे जे गॅरेजवाले असतात ते डायरेक्ट कस्टमरला तुमच्याकडे पाठवतील, फोन करून सांगतील की आमचा कस्टमर येतोय, त्याला स्पेअर पार्ट द्या. अशाने ते तुमच्याकडे लांबून लांबून कस्टमर पाठवतात, जेणेकरून त्यांचा विश्वास बसलेला असतो की इथून मी स्पेअर पार्ट घेतलं की मला एक वेगळं कमिशन माझं साईडला ठेवलं जातं, प्लस माझ्या कस्टमरला जो पाठवलेला आहे त्याला चांगल्या दर्जाचं स्पेअर पार्ट मिळतं. तर ह्या गोष्टी आहेत ना, ह्या तुम्ही करत जावा तुमच्या बिझनेसमध्ये. ज्या आता मी तुम्हाला पाच ट्रिक्स सांगितल्या आहेत ना, तुम्ही पंधरा दिवस वापरून बघा, न चुकता न गॅप देता. आणि पंधरा दिवसानंतर तुम्ही ह्या ट्रिक वापरल्यानंतर मला ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट्स करा किंवा माझ्या WhatsApp जो नंबर दिसतोय त्याच्यावरती तुम्ही मला मेसेज करून सांगा की तुम्हाला फायदा पडतोय का नाही पडत. माझ्यामते तुम्हाला शंभर टक्के याच्यामध्ये फायदा पडणार, लॉस तर याच्यात काहीच होणार नाही, पडला तर तुम्हाला फायदाच पडणार आहे. अशा या ट्रिक्स आहेत. ह्याच्यात लॉस तुमचा काय होणार आहे का? अजिबात नाही. वापरा ना, मग वापरून तर बघा. आणि अशाच नवीन नवीन ऑटोमोबाईल्स बिझनेस गायडन्सबद्दल तुम्हाला जर व्हिडिओ पाहायचे असतील, ह्या आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.